नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता चढतील त्या थांबण्यावरून एसटीत दिव्यांगांना जागा मिळणार. विदर्भ मतदार प्रतिनिधी, उमरखेड. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एसटी सर्व प्रकारच्या एसटी बसमध्ये यापुढे दिव्यांगांना कायमस्वरूपी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांग प्रवासी ज्या थांब्यावरून चढतील त्या थांब्याहूनच त्यांना बसमध्ये आरक्षण असेल. यासाठी त्यांची जागा वाहकाने रिकामी करून द्यावी लागणार आहे. दिव्यांग प्रवाशांना यापुढे एसटीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावरून चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. एसटी महामंडळाच्या वाहतूक विभागाने या संदर्भात परिपत्रक काढले आहे. साध्या बसेसपासून शिवनेरी बसेसपर्यंत दिव्यांग प्रवाशांना प्रवासाच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचे आरक्षण असेल केवळ त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याच्या सूचना महामंडळ प्रशासनाने सर्व महाराष्ट्रातील आगारांना दिल्या आहे. निवेदन देतेवेळी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचे तालुका अध्यक्ष बालाजी माने, शहर प्रमुख प्रेम रोडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख राहुल मोहितवार, नारायण भवर, कैफ खान, सय्यद मुनाफ, शेख मुजीफ, राजू चव्हाण, शेख इरफान, बजरंग पवार आदी दिव्यांग बांधवास उमरखेड आगाराचे कर्मचारी उपस्थित होते. आता एसटी बसमध्ये दिव्यांगांना जागा न दिल्यास तुरुंगवारी. दिव्यांगांना प्रवास अधिक सोयीस्कर आणि सन्मानजनक होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर आरक्षित जागा सोडण्यास सामान्य प्रवाशांनी नकार दिल्यास वाहकाने त्यावर कडक कारवाई करणे अनिवार्य आहे. जर सामान्य प्रवाशांनी हा नियम मोडल्यास 5,000चा दंड आणि दंड न भरल्यास तुरुंगवात पाठवून त्यांना त्यांचा मजुरीतून दंड वसूल करण्याची तरतूद नियमात आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Maharashtra natural gas limited CSR निधी अंतर्गत गेल इंडिया लिमिटेड व BPCL यांचा संयुक्त प्रकल्प भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे व कोथरूड शाखा आयोजित मोफत दिव्यांग शिबिर कुडाळ, दिनांक 7 मार्च. दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर मोजमाप शिबिर. अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्यांची बाहेर कमर्शियल किंमत रुपये 5,000पेक्षा जास्त आहे असा पाय मोफत देणार आहे. पूर्व नोंदणी आवश्यकसाठी Sathe, 9175558356, 9175558356. Kulkarni, 8766453192, 8766453192, 8766453192. शिबिर स्थळ शांतादुर्गा मंगल कार्यालय, कुडाळ, पावशी, मुंबई गोवा महामार्ग, पावशी ग्रामपंचायत समोर, कुडाळ. शिबिर शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. शिबिर व्यवस्था सेवा भारती, सिंधुदुर्ग जिल्हा. मोफत भोजन, दिव्यांग व एक सोबती, पूर्व नोंदणी शिवाय प्रवेश नाही. धन्यवाद.